पुणे लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन, तालुका करमाळा येथे पेट्रोलिंग करीत असताना रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी नवी दिल्ली बंगळुरू या केके एक्सप्रेसने जोरदार धडक दिल्याने पेट्रोलिंग करणाऱ्या RPF जवानाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी घडलेली असून श्रीकांत वाघमारे, वय बेचाळीस, राहणार कुर्डुवाडी असे मृत्यू झालेल्या RPF जवानाचे नाव आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की RPF जवान श्रीकांत वाघमारे हे नुकतेच लातूर येथून भिगवण रेल्वे स्टेशन येथे बदली होऊन आलेले आहेत. ते शुक्रवारी जिंती रोड रेल्वे स्टेशन येथे पेट्रोलिंग करिता कार्यरत होते, परंतु रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास केके एक्सप्रेस येताना गाडीचा आवाज न आल्याने या गाडीची वाघमारे यांना जोराची धडक बसली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे हे मूळचे कोरडुवाडी येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. तर याबाबत पुढील तपास दौंड पोलीस करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.